Yes, yes sir.
Sir, share मार्केटमध्ये माझं नॉलेज असं होतं की मागील 2-3 वर्षापासून माझे मित्र जे आहे ते कमीत कमी 25-25, 30-30 लाखांनी डुबलेले होते.
ओ बापरे!
<chuckles> तर त्यामुळे माझी ती निगेटिव्हिटी भरपूर होती यामध्ये, share मार्केटमध्ये.
परफेक्ट. राइट, 100%.
योगायोगाने आपला वेबिनार यायच्या पहिले 10 दिवसा अगोदर एका मित्राने ते मला ICICI सिक्युरिटीजचं डीमॅट वगैरे अकाउंट वगैरे काढून दिलं आणि मला सांगितलं की असं सेल करायचं, असं बाय करायचं.
ओके.
तर मी इक्विटीमध्येच 1-2 शेअर्स करायचो.
राइट.
मग माझी मिसेस म्हणायची, हे कशाला तुम्ही आले, माझा भाऊ सुद्धा याच्यामध्ये 25 लाखांनी डुबलेला आहे, <chuckles> तर तुम्ही कशाला याच्यामध्ये चालले.
बापरे!
तर योगायोगाने सर ते म्हणतात ना, एखाद्याला गुरु मिळतात, जसं आमचे गजानन महाराज, विदर्भाचे संत गजानन महाराज आहेत, तसे सर त्यांनीच तुमच्याकडे आम्हाला पाठवलं.
राइट. बरोबर. राइट. बापरे बाप! Thank you so much for sir.
कारण कारण माझ्या मिसेसनी Facebookवर तुमचं ते एक बघितलं लिंक आणि त्यांनी सांगितलं की मराठीत शिकवते, तुम्हाला जमेल आणि तुम्ही बघा.
बापरे! राइट.
तर सर फर्स्ट डे पासून मी माझ्या मिसेसला घेऊन इथे बसत आहे रोज 7 ते 9. ती पण ट्युशन क्लासेस घेते, परंतु ट्युशन क्लासेस सोडून मी तिला इथे बसवत आहे.
क्या बात! क्या बात है!
म्हणजे तिच्या मनातले जे काही डाऊट्स होते की share मार्केटमध्ये प्रत्येक जण डुबत नाही, योग्य ते शिक्षण निशांत सरांकडून जसं भेटलं आणि ते शेवटपर्यंत भेटत राहिलं तर कोणीच डुबणार नाही सर यामध्ये.
क्या बात! राइट. बरोबर. क्या बात है! क्या बात है! Thank you so much.
इतकं सुंदर सेशन, इतकं सुंदर छान सर तुम्ही शिकवलं की माझे बेसिक पूर्ण क्लिअर झालेले आहे, बेसिक्स पूर्ण.
क्या बात! स्टेप बाय स्टेप, हळू-हळू.
पण आजचे सेशन ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं मला की सर ₹200 लॉस झाला तर मग 4-5 ट्रेड घेतात. तर आज म्हणजे माझ्या मिसेसनी एक ट्रेड घेतलं होतं.
हं, हं.
ट्रेड होतं कॅन्डल प्रमाणेच होतं, चोलामंडलमचं.
राइट.
तो ट्रेड 528 वर घेतला, 558 वर घेतला आणि 556 वर एक्झिट केला, कारण तिला वाटत होतं का हा डाऊन होत आहे.
डाउन होत आहे.
परंतु मी तिला म्हटलं की सरांवर विश्वास ठेव, त्यांनी जे कॅन्डल शिकवलेले आहे हा वाढेलच.
राइट.
शेवटी सर तो कॅन्डल 1083 वर क्लोज झाला.
<laughs>
<chuckles> तर त्या पद्धतीने तिचा डाऊट्स क्लिअर झाला.
Right.
आता ती सोबतच बसलेली आहे, ती पण तुम्हाला खूप खूप धन्यवाद म्हणत आहे.
Thank you sir, thank you very much.
Right, right. Yes. Welcome, welcome ma'am, welcome.
खूप खूप धन्यवाद सर. पूर्ण आमचे जे share मार्केट बद्दलचं जे नॉलेज होतं ते फक्त तुम्हीच क्लिअर करू शकता.
Yes.
मला तर वाटते सर पूर्ण विदर्भामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, एशियामध्ये तुमच्यासारखं शिकवणारं मला आजपर्यंत नाही भेटलं.
अरे बापरे! Thank you so much for the respect sir. Thank you so much.
इतकं सुंदर शिकवलं सर तुम्ही, basic लहान लहान गोष्टी.
Thank you so much sir.
खूप छान सर, खूप छान.
Right. Thank you so much sir. Thank you so much.
धन्यवाद sir.
Yes, welcome.